नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर वाळवण रेसिपीमधील आजची आपली रेसिपी आहे मस्त असे पोह्याचे पळी पापड. नॉर्मली पारंपरिक पद्धतीने जसे पोह्याचे पापड बनवले जातात त्याचेच सर्व इथे मी इंग्रेडियंट्स यूज करून अगदी इझी प्रोसेस दाखवलेली आहे. झटकेपट असे हे पळी पापड आपण बनवणार आहोत आणि त्याचा फ्लेवर जो आहे तो पारंपरिक पद्धतीने कोकणामध्ये ज्या प्रकारे पोह्याचे पापड बनवले जातात त्या प्रकारेच त्याचा फ्लेवर येतो. तर तुम्ही पाहू शकता पोह्याचे पापड तळल्यावर फार सुंदर दिसत आहेत आणि खायला अगदी खमंग खुसखुशीत होतात. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर छानशा कमेंट आणि एक लाईक तरी करायलाच हवी आहे. तर इथे पाहू शकता पापड मी तुम्हाला एक तोडून दाखवत आहे. अगदी खुसखुशीत असा आपला पापड म्हणून तयार होतो, अगदी कोणीही आरामात खाऊ शकेल आणि तेल अजिबात हे पापड पियत नाहीत. मस्त सुके असे पापड बनवून तयार होतात. इथे मी एक वाटी म्हणजे एक कप पोहे घेतलेले आहेत. कोणतंही मेजरमेंटचं एक भांडं आपल्याला इथे यूज करायचं आहे. अगदी छोटे दोन चमचे इथे साबुदाणा भिजवून घेतलेला आहे, चार तास भिजवून घ्यायचा. अगदी एक चिमट पापड खार आणि इथे एक चिमट हिंग घालणार आहे. त्यासोबतच मी चवीनुसार मीठ, अर्धा चमचा तीळ आणि अगदी पाव चमचा इथे ओवा घालणार आहे आणि त्यासोबतच इथे आपण चिली फ्लेक्स घालणार आहोत. तर यापैकी कोणते इंग्रेडियंट्स तुम्हाला यूज नाही करायचे तर तुम्ही स्किप केले तरीही चालेल, पण याचा फ्लेवर अगदी पारंपरिक येण्यासाठी हे सर्व मी यूज करणार आहे. तर पोहे सर्वात आधी स्वच्छ असे मी दाखवत आहे, असे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता काळसर असं पाणी येतं पोह्याला, त्यामुळे स्वच्छ असे धुवायचे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व पोहे घ्यायचे आहेत. त्यासोबतच जे साबुदाणा आपण भिजवून घेतलेला आहे तोही घ्यायचा आहे आणि साधारण इथे मी एक कप पाणी घातलेलं आहे. एक कप पाणी घालून मिक्सरला छान असं याचं बारीक पेस्ट बनवायची आहे. तर एक कप पाण्याने सुद्धा याची छान पेस्ट बनलेली नाही, तर आणखीन एक इथे कप मी पाणी घातलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता अजूनही जसं हवं तसं बॅटर आपलं तयार झालेलं नाही. तर आणखीन एक अर्धा कप इथे मी पाणी घालून परत एकदा मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर पाहू शकता आता आपलं बॅटर परफेक्ट पापडसाठी तयार झालेलं आहे. तरीही असंच न यूज करता आपल्याला हे एका स्ट्रेनरच्या साहाय्याने म्हणजे चाळणीच्या साहाय्याने छान असं चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यातले कण वगैरे सगळे पोह्याचे राहिलेले किंवा साबुदाण्याचे कण वेगळे होतील. तर अशा प्रकारे सर्व गाळून झाल्याच्या नंतर याच्यामध्ये मी आणखीन एक तीन कप पाणी घातलेलं आहे. टोटल आपण एक कप पोह्यासाठी सहा कप पाणी वापरलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता सहा कप पाणी वापरूनसुद्धा आपलं बॅटर अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर असंच त्याचं कन्सिस्टन्सी हवी आहे. तर इथे आपल्याला एक चिमट पापडखार म्हणजे एक साधारण पाच ग्राम इथे पापडखार घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी इथे गॅसवर ही कढई ठेवलेली आहे. शक्यतो जाड भा बुडाचं भांडं असेल असंच घ्यायचं आहे पोह्याचं जेव्हा आपण बॅटर बनवतो पापडचं तेव्हा. आणि दहा मिनिट छान असं हाय फ्लेमवर मी हे बॅटर जे आहे ते शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता दहा मिनिटानंतर याचा कलर बऱ्यापैकी चेंज झालेला आहे आणि वरती जशी दुधावर साय येते तसा एक लेयर येतो, याचा अर्थ आपलं पीठ छान शिजत आलेलं आहे. तर एक पंधरा मिनिट मी हाय फ्लेमवर हे बॅटर शिजवून घेतलेलं आहे पोह्याचं आणि त्यानंतर एक दहा मिनिट मी अगदी लो फ्लेमवर हे बॅटर शिजवून घेतलेलं आहे. तर आता मी गॅसची फ्लेम जी आहे ती बंद केलेली आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून याच्यामध्ये आपल्याला ओवा आणि तीळ घालून घ्यायचं आहे. थोडंसं आणखीन थंड झाल्याच्यानंतर याच्यामध्ये मी चिली फ्लेक्स घातलेले आहे. चिली फ्लेक्स लगेचच घातल्या तर पापडचा कलर अगदी पूर्ण लालसर येतो, म्हणून थोडंसं नॉर्मली ओवा आणि तीळ घातल्याच्यानंतर थोड्या वेळाने मी चिली फ्लेक्स घातलेले आहेत. आणि इथे छान असं एका कपड्यावर प्लास्टिक अंथरून त्याच्यावर अशा प्रकारे हे पापड घालायचे आहेत. पोह्याचे पापड जास्त पसरवायचे नाहीत, शक्यतो थोडेसे जाडसर घालायचे, कारण सुकल्यावर आणखीनच पातळ होतात आणि अगदी पातळ घातले तर ते कागदवरून किंवा पेपरवरून निघत नाहीत. तर अशा प्रकारे मी थोडं थोडंसं पसरवून अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे पापड घालायचे आहेत. जास्त हे पसरवायचे नाही, जास्त पसरले तर फारच पातळ हे पापड बनतात. तर अशा प्रकारे सर्व पापड इथे माझे बनवून झालेले आहेत. साधारण एक साठ ते सत्तर पापड म्हणजे एक कप पोह्यामध्ये बनलेले आहेत. तर अगदी एका दिवसात हे पापड फॅनखाली छान सुकले होते, तरीही मी उन्हामध्ये एक दोन तास उन्हामध्ये छान असे हे पापड परत सुकवले अशा प्रकारे ताटामध्ये ठेवून. तर अगदी सुंदर खडखडीत आपले पापड सुकवून तयार झालेले आहेत. आणि पाहू शकता कलरही अगदी छान आलेला आहे, म्हणजे अगदी काळपट झालेला नाही. जर चिली फ्लेक्स आपण फार उखळतं बॅटर असताना घातलं तर पापडचा कलर लालसर होतो. तर इथे आपण पापड तळूनही पाहूया. अशा प्रकारे तेल छान गरम झाल्याच्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची आणि त्यानंतर हे पापड तळायचे, कारण हे पापड फार नाजूक असतात. नॉर्मली ला लाटून केलेले पोह्याचे पापड जे असतात ते थोडेसे जाडसर असतात, कडक असतात, त्यामुळे ते पटकन असे तळले जात नाहीत. पण हे जे आपण पळीचे पोहा पापड बनवतो, पळी पापड, ते पटकन असे तळले जातात. त्यामुळं अशा वेळेला तेल गरम करून झाल्याच्यानंतर थोडं लो फ्लेमवरती गॅस करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे सर्व पापड मी तळून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मस्त खमंग खुसखुशीत असा फ्लेवर येतो, कारण काय होतं ह्याच्यामध्ये आपण घातलेला आहे ओवा, शिवाय तीळ, थोडंसं हिंग, त्यामुळे मस्त चटपटीत खमंग असे आपले इथे पोह्याचे पळी पापड बनवून तयार झालेले आहेत. दिसायला किती सुंदर दिसत आहेत, तितकेच खायलाही फार टेस्टी होतात. झटकेपट होणारी रेसिपी, अगदी पोहा पोहे भाजायची गरज नाही, दळून आणायची गरज नाही. अगदी झटकन एक कप पोहे घ्या आणि अगदी बॅटर बनवून परफेक्ट असं बॅटर बनवलं तर पापड असे परफेक्ट बनवून तयार होतात. तर झटकेपट असे पोह्याचे पापड बनवून आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही माझी पापडची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपी जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तुम्ही मला फेसबुक आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.